आज एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस, सामान्य काळातील तिसरा रविवार, प्रभू शब्द रविवार. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहानला अटक झाल्यानंतर येशू देवाच्या सुवार्तेची घोषणा करीत गालिलात आला आणि म्हणाला, काळाची पूर्णता झाली आहे आणि देवाचे राज्य जवळ आले आहे. पश्चाताप करा आणि सुवार्तेवर विश्वास ठेवा. नंतर गालिल समुद्राजवळ जात असताना त्याला शिमोन आणि त्याचा भाऊ आंद्रेया हे समुद्रात जाळे टाकताना दिसले, कारण ते मासे धरणारे होते. येशू म्हणाला, माझ्या मागे या, म्हणजे तुम्ही माणसे धरणारे व्हाल असे मी करीन. मग ते लागलेच जाळे सोडून त्याला अनुसरले. तेथून काहीसे पुढे गेल्यावर त्यांना जब्दीचा मुलगा याकोब आणि त्याचा भाऊ योहान हे तारवात जाळी नीट करताना दिसले आणि त्याने त्याला लागलेच बोलावले. मग ते आपला बाप जब्दी याला चाकरांबरोबर तारवात सोडून त्याच्या मागे गेले. चिंतन. आज आपण देवशब्द रविवार साजरा करीत आहोत. आजच्या शुभवर्तमानात आपण वाचतो की प्रभू येशूने जेव्हा देवराज्याची घोषणा केली तेव्हा त्याने दोन गोष्टीवर विशेष भर दिला: पश्चाताप करा व सुवार्तेवर विश्वास ठेवा. आपण सर्वजण पापी आहोत आणि आपण पाप करून परमेश्वराला दुखवल्याने आपणास पश्चातापाची आवश्यकता आहे. संपूर्ण जग हे सैतानाच्या अधिपत्याखाली आहे, म्हणून आपणास पापांपासून व सैतानाच्या अंधाराच्या साम्राज्यातून सोडवण्यासाठी दयाळू परमेश्वर कृपा देतो. त्याच्यासाठी आपणास पश्चातापाची आवश्यकता आहे. पापांच्या गुलामगिरीतून निघून परमेश्वराच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी पश्चाताप ही पहिली पायरी आहे. पश्चातापाबरोबर प्रभू येशू आपणास शुभवर्तमानावर विश्वास ठेवण्यासाठी देखील पाचारण करतो. परमेश्वराचा शब्द हे तारणाचे शुभवर्तमान आहे. आपण सर्वांना पाप आणि मृत्यू यांपासून सोडविण्यासाठी परमेश्वर मानव झाला आणि त्याने स्वतःला क्रुसावर अर्पण केले. प्रभू येशूच्या रक्तामध्ये आपणास पापांची क्षमा प्राप्त झाली आहे. या सुवार्तेवर आपण विश्वास ठेवला पाहिजे आणि ही सुवार्ता सर्व लोकांपर्यंत पोचवली पाहिजे. यासाठीच प्रभू येशूने प्रेषितांची निवड केली आणि त्यांना परमेश्वराचा शब्द घोषित करण्यासाठी पाठवले.
सर्व प्रेषितांनी अंतःकरणपूर्वक आपले मिशन कार्य पार पाडले आणि आपणास कित्ता घालून दिला की तारणाची सुवार्ता आपण आपल्या जीवनाद्वारे घोषित करावी. माझ्या पापांसाठी पश्चाताप करण्यास आणि परमेश्वराच्या शब्दावर विश्वास ठेवून तो घोषित करण्यास मी तयार आहे का?